महाराष्ट्र विधिमंडळाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. हा दौरा एकोणीस ते एकवीस ऑगस्ट अशा तीन दिवसाच्या कालावधीत समितीत विविध शासकीय योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेते. या समितीचे सदस्य राष्ट्रवादीचे प्रमुख प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर माहिती दिली आहे.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीने सोलापूर दौऱ्यात विविध विभागातील पदभरती आणि मुख्य प्रवाहातील समावेशनाची तपासणी सुरू केली आहे. समिती सदस्य अमोल मिटकरी म्हणाले, अन्याय झाल्यास दोषी अधिकाऱ्यांना माफ केले जाणार नाही आणि समितीच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देता येणार नाही. महाराष्ट्र विधिमंडळाची अनुसूचित विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती सोलापूर दौऱ्यात महानगरपालिका, कृषी, एस टी, पोलीस आणि आरोग्य विभागातील पदभरतीची तपासणी सुरू केली आहे. तीनशेहून अधिक छोट्या जातींच्या कल्याणासाठी गठीत ही समिती मुख्य प्रवाहातील समावेशनाची पडताळणी करत आहे. तक्रारी ऐकून तीन दिवसात पूर्ण आढावा घेणार असून दोष आढळल्यास अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होईल, अशी माहिती सदस्य अमोल मिटकरी यांनी दिली.
त्याच्यावरती कशा पद्धतीने
आमच्याकडे प्रामुख्याने आमचा तोही उद्देश आहे की बिंदू नामावलीच्या वतीने नियमाने त्या भरत्या झाल्यात की नाही आणि त्या जर भरत्या अयोग्य असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यावर कारवाई करू. त्याच्यानंतर आम्ही त्यांची सुनावणी सुद्धा लावू. वेळ पडली तर त्या आश्रमशाळा बंद पण करू. वेळ पडली तर त्या शिक्षकाला जागेवर आम्ही सस्पेंड सुद्धा करू. वेळ पडली तर जर विद्यार्थ्यांच्या टोळीवरचं कोणी टाळूवरचं जर कोणी लोणी खात असेल आणि स्वतःचे घर भरून घेत असेल तर नक्कीच त्या आश्रमशाळेवर आम्ही सर्व मिळून कारवाई करू. आणि ह्या भटक्या विमुक्ताचे जे विद्यार्थी आहेत किंवा हा समाज आहे यांना आम्ही सर्व मिळून हे सरकार आणि ही कमिटी न्याय देईल.
अ, तर अनेक प्रश्न जे आहेत, अ, स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीच्या निमित्ताने अनेक जे भटके समाज आहेत त्यांना कोणत्याही पुराव्याशिवाय त्यांना जातीचे प्रमाणपत्र असेल किंवा व्हॅलिडिटी जे आहे ते देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. मात्र अनेक असे लोक आहेत की त्यांना ते अद्याप मिळालेलंच नाहीये. काही एजंटगिरी सुद्धा त्यामध्ये फोफावलेली आहे.
आपण कोणत्या आयोगाकडे पाठवलं होतं?
तर कशा पद्धतीनं या एजंटगिरीला
पाटील, आपण कोणत्या आयोगाकडे पाठवलं होतं? आम्ही जेव्हा पहिली मीटिंग झाली या समितीची त्यावेळेस कोणाला काही केंद्रामध्ये अशा जाती आहेत की त्या राज्यामध्ये नाहीयेत, त्या ओबीसी किंवा भटक्या विमुक्त केंद्रात आहेत परंतु त्या राज्यात नाहीयेत. काही राज्यात आहेत भटक्या विमुक्त जाती परंतु त्या केंद्रात नाहीयेत. आम्ही ही सर्व माहिती पहिलाच आमचा असा ठराव होता की यांना न्याय द्यायचा. आम्ही ह्या सर्व माहिती राज्य मागास आयोगाकडे ही माहिती मागवल्या, अशा कोणत्या कोणत्या जाती आहेत, आणि आम्ही ही कमिटी ही कमिटी त्यांना नक्कीच न्याय देईल. आणि केंद्राकडच्या जे असेल आणि राज्याकडच्या असेल त्यांना सर्वांना आम्ही ज्या ज्यांना आतापर्यंत एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून न्याय मिळाला नाही त्यांना आम्ही सगळ्यांना न्याय देऊ. आमचा पहिला अजेंडा तोच आहे की ह्या जातींना न्याय देणे.